श्रीवर्धन म्हसळा तालुक्यामध्ये अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यामुळं या संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
अयोध्येत प्रभू रामचंद्रांची मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर संपूर्ण देशात दिवाळी साजरी करण्यात आली, तर काही ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात आला. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येतील भव्य दिव्य मंदिरात श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याचा अभूतपूर्व उत्साह श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यात पाहायला मिळाला. शहर आणि परिसर भगव्या पताकांनी सजले होते. पहाटेपासूनच सर्वत्र उत्साह आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. तर ठीक दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अयोध्येत प्रभू रामचंद्र यांची प्रतिष्ठापना झाली. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक रामभक्त अयोध्येत पोहोचले होते. यावेळी सर्व रामभक्तांनी रॅली काढून हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रतिनिधी Sarfaraz Darji, N T V news Marathi, Raigad.